मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारखिंडी इथं आलोय आणि माझ्यासोबत ही जी चिमुकली आहे, ही आहे पहिलीला. ज्यावेळेस या शाळेचं गेट खोलायचं काम चालू होतं आणि इथले मुख्याध्यापक व्यवहारे गुरुजी ज्यावेळेस गेट खोलत होते, त्यावेळेस ही चिमुकली सगळ्यात आधी आली आणि गुरुजींना म्हटली की सर, पायातल्या चपला काढा. आता सरांना वाटलं की चपलेला काहीतरी झालंय, पण कारण दुसरंच होतं. ही एवढीशी चिमुकली गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शाळा सुरू व्हायच्या आधी गुरुजींच्या पायावर लीन होऊन, गुरुजींच्या चरणावर लीन होऊन, गुरुजींच्या पायावर डोकं ठेवून आशीर्वाद घ्यायला ती सकाळी सकाळी आली होती. आणि येताना घरून छोटंसं फुल आणलं होतं. कशाचं फुल आणलं होतं बाळा?
गुलाबाचं.
गुलाबाचं आणलं होतं. ग्रामीण भागातल्या मातीतल्या मुलांमध्ये केवढी कृतज्ञता आहे. ज्यावेळेस मला ही गोष्ट कळली त्यावेळेस माझं मन भरून आलं आणि मलाही माझा भूतकाळ आठवला. परंतु खऱ्या अर्थानं मला हे पटलं की आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारखिंडीतले सगळे शिक्षक, दोन्ही मॅडम असतील, शिक्षक असतील, आमच्या अन्नपूर्णा देवी असतील, हे सगळे किती चांगले संस्कार करतायत. आणि पुन्हा एकदा या अधोरेखित होतं की मराठी शाळा आणि त्यातले शिक्षक हे आमच्या विद्यार्थ्यांवर संस्कार करायला, त्यांना शिकवायला कुठंच कमी नाही आहेत, कुठंच कमी नाही आहेत. आणि एका बाजूला सरकार हिंदी सक्ती करत आहे, दुसऱ्या बाजूला आमच्या मराठी शाळा अतिशय ताकदीनं ताकदीनं पुढे येत आहेत आणि मराठी शाळेतली अनेक पोरं मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या क्षेत्रात मोठ्या स्तरावर चमकत आहेत. आता आमच्या गावातली एक पोरगी 0 डोनेशनवर मेडिकलला गेली. ते मराठी शाळेचं यश आहे. लाखो रुपयांचे क्लासेस लावून सुद्धा मेडिकलला जाता येत नाही. अशा काळामध्ये मराठी शाळा खूप मोठ्या प्रमाणात चांगलं काम करते आणि त्या सगळ्यांचं, या सगळ्यासाठी महत्त्वाचं कारण ठरतायत ते आमचे सगळे शिक्षक. आणि आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा छोटासा अल्पसा प्रयत्न केलाय, त्या चिमुकलीच्या रूपानं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय की मराठी शाळा आपल्या जीवनाला फार मोठं वळण देण्याचं काम करतात आणि आतापर्यंत केलेलं आहे, त्यापैकी मी सुद्धा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या मुलांना मातृभाषेतच शिकवा. कधीही कधीही न्यूनगंड बाळगू नका की मातृभाषेत शिकलेली मुलं, झेडपीच्या शाळेत शिकलेली मुलं पुढं जाणार नाहीत, ती पुढंच जाणार. कारण मातृभाषेत घेतलेलं शिक्षण हे माणसाला आकलनाच्या अनुषंगानं, विद्यार्थ्यांना आकलनाच्या अनुषंगानं खूप मोठं असतं, महत्त्वाचं असतं. त्यामुळं आपल्या भाषेचा अव्हेर करून दुसऱ्या भाषांना जवळ करायचं काम करू नका, अशी नम्र विनंती. भाषा कुठलीही वाईट नाही, परंतु आपल्या भाषेचा सगळ्यात आधी आणि सगळ्यात जास्त आदर करा, ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.